नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. संभाजीनगर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या तीनशे सत्तावन्न जागेसाठी आता निवेदन प्रक्रिया किंवा अर्ज भरण्याची प्रक्रिया जी आहे तर ती सुरू झालेली आहे आणि पुढच्या दोन ते तीन महिन्यामध्ये याची एक्झाम देखील होणार आहे. तर या एक्झामच्या दृष्टीने आज तुमचा हा जो व्हिडिओ आहे हा खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण या संभाजीनगर दोन हजार पंचवीसची ही जी सं ही भरती आहे, जी एम सीची भरती आहे, या परीक्षेसाठी काय काय सिलेबस आहे, कोणकोणते सब्जेक्ट आहे, कोणकोणते त्यामध्ये टॉपिक आहे, ए टू झेड डिटेल आपण अभ्यासक्रम डिकोड करणार आहोत. स्पेसिफिकली आपण इंग्रजीचा जो आहे तर तो बारकाईने आपण काय करणार आहोत, डिकोड करणार आहोत. आता सगळ्यात अगोदर आपण काय करूया की परीक्षेचं स्वरूप आणि त्याच्या काय सूचना आहेत ते पाहून घेऊया. गट क आणि ड वर्गाच्या ड वर्गाच्या या ज्या जागा आहेत यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी, अंकगणित असे चार विषय आहेत. ठीक आहे, चारही विषय जे आहेत तर त्यामध्ये पंचवीस प्रश्न पन्नास मार्क, पंचवीस प्रश्न पन्नास मार्क, पंचवीस प्रश्न पन्नास मार्क, म्हणजे शंभर प्रश्न आणि दोनशे मार्कासाठी काय असणार आहे, ही परीक्षा असणार आहे. वेळ यासाठी तुम्हाला दोन तास एकशे वीस मिनिटं दिलेला आहे, म्हणजे तुम्हाला साक्षात टी ट्वेंटी खेळायचं आहे. एकशे वीस मिनिटामध्ये तुम्हाला काय करायचे, दोनशे मार्काची लढाई खेळायची आहे. ठीक आहे, ही परीक्षा जी आहे तर ही कम्प्युटर बेस्ड होणार आहे, कम्प्युटर बेस्ड ऑनलाईन टेस्ट होणार आहे आणि यामध्ये काय एम सी क्यू प्रश्न असणार आहे. प्रत्येक प्रश्नाला काय किती मार्क असणार आहे, दोन मार्क असणार आहे. या अनुषंगाने आपण एक कंप्लीट ग्रामरची बॅच देखील लॉन्च केलेली आहे फक्त इंग्लिश ग्रामरसाठी. सध्या याची फीस फक्त नऊ रुपये आहे. आपल्या ॲप्लिकेशनमध्ये जाऊन तुम्ही चेक करा. ही नऊ, ऑफकोर्स ही फी जी आहे तर ही पूर्णपणे माफ करणार होतो, पण काही आपल्या ॲप्लिकेशनचा जो प्रोटोकॉल आहे तो मला तोडता नाही आला, म्हणून याची नऊ रुपये फीस आहे. ना आता चला पुढचा विषय वार आपण अभ्यासक्रम काय आहे ते पाहूया. मराठी भाषेमध्ये तुम्हाला काय काय अभ्यास असायला पाहिजे आणि काय काय म्हणजे काय काय असणार आहे आणि तुम्ही काय काय अभ्यास करायला पाहिजे. मराठी भाषेमध्ये तुम्ही काय करणार, सगळ्यात अगोदर व्याकरण, पार्ट्स ऑफ स्पीच, शब्दांच्या जाती, आठीच्या आठी जाती, त्यांचे नाव, डेफिनेशन, एक्झाम्पल. जर तो शब्द कुठल्याही वाक्यामध्ये आला तर तो तुम्हाला चनाक्षपणे अत्यंत म्हणजे क्विकली, इन्स्टंटली, ऑटोमॅटिकली तुरंत ओळखता आला पाहिजे आणि जी काही क्रिया सांगितलेली असेल त्या सेंटेन्सवर करायची ती कळली पाहिजे. म्हणजे नाम, सर्वनाम, क्रियापद, विशेषण, क्रियाविशेषण, काळ, वाक्यरचना हे सगळं तुम्हाला काय करायचं, अभ्यास करायचा आहे. Then तुम्हाला व्होकॅब्युलरी म्हणजे शब्दसंग्रह, समानार्थी, विरुद्धार्थी शब्द आहे, वाक्यप्रचार आहे, म्हणी आहे, समास आहे, अलंकार आहे, हे सगळं तुम्हाला यामध्ये शिकायचं आहे. वाचन समज म्हणजे तुम्हाला काही पॅसेज पण येणार आहे, त्या गद्यांचे त्या आकलन करणे म्हणजे त्या पॅसेजचं आकलन करणं आणि मुख्य विचार त्यामध्ये काय आहे ते एक्स्ट्रॅक्ट करून लिहिणं आणि निष्कर्ष काढणे किंवा ज्या उतार्यावरती तुम्हाला प्रश्न दिलेले असतील त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला समजेल अशा वाक्यात लिहिणं, हे या या वाचन समज म्हणजे कॉम्प्रिहेन्शनचं काय आहे, काय म्हणता येईल की एक एक मेन गोल आहे. आता बघूया दुसरं, इंग्रजी भाषा. इंग्रजी देखील हा एक सब्जेक्ट आहे. पंचवीस प्रश्न येणार आहेत आणि पन्नास मार्कासाठी हा असणार आहे. अनडाउटेडली इंग्रजी हा सब्जेक्ट तुमचा किंगमेकर आहे. मी म्हणतोय आणि मी शिकवतोय इंग्रजी म्हणून मी म्हणतोय असं नाही, सगळ्यांना माहिती आहे आणि सगळे तेच म्हणतात इंग्रजीमुळेच करिअर बनणार आहे. तर यामध्ये आपण काय काय शिकणार आहोत? यामध्ये आपण ग्रामर शिकणार आहोत, व्होकॅब्युलरी आणि आपण कॉम्प्रिहेन्शन तिन्ही शिकणार आहोत. आता ग्रामरमध्ये आपण पार्ट्स ऑफ स्पीच शिकणार आहोत, tense, articles, preposition, conjunction. Part of speech एकदम छोट्याशा एका फॅमिलीमध्ये जसे मेंबर असतात त्या पद्धतीने मी शिकवलेलं आहे. एक थोडासा एक मिनिटाचा वेळ घेतो, एका मिनिटात तुम्हाला सगळे पार्ट ऑफ स्पीच समजून सांगतो, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल की कोर्समध्ये कुठल्या लेवलचं एक्सप्लेनेशन किती सोप्या सरळ भाषेत असणार आहे. एक ग्रामर फॅमिली आहे, त्यामध्ये दोघं जण आहेत, नवरा बायको आहेत. नवऱ्याचं नाव आहे नाऊन आणि त्याच्या बायकोचं नाव आहे वर्ब. ठीक आहे, कुठल्याही घरामध्ये महत्त्वाचा व्यक्ती कोण असतो? डाउटेडली आपण माणूस म्हणू शकतो, पण अनडाउटेडली आपण त्या घरातला मुख्य जे असेल तर ती स्त्रीच असते. ठीक आहे, आपल्या घरात बघा निर्णय जर घ्यायचा असेल तर कोणावर अवलंबून असतो? ऑफकोर्स महादेवाला महादेवाचं महत्त्व आहेच, पण पार्वती जे म्हणेल तेच महादेवाचं म्हणणं असतं. म्हणून प्रत्येक वाक्यामध्ये जसं वर्ब इम्पॉर्टंट असतं, नुसतं एकटं जरी आलं तरी वाक्य कंप्लीट होतं, जसं की गो, कम, राईट. म्हणून या दोघांमध्ये नाऊन आणि वर्ब या दोघा नवरा बायकामध्ये वर्ब हे फार इम्पॉर्टंट असतं, नाऊन पण असतं पण तेवढं नसतं. यांना एक मुलगा आहे, त्याचं नाव आहे प्रोनाऊन. नामाऐवजी विचारल्या नामाऐवजी वापरला जाणारा शब्द म्हणजे प्रोनाऊन. आता जिथे वडिलाला जायला प्रॉब्लेम येतोय किंवा जिथे वडील वारंवार जाऊ शकत नाही म्हणून ते काय करतात की बाबा तू चालला जा माझ्याऐवजी. नामाऐवजी विचारला जाणारा किंवा नामाऐवजी वापरला जाणारा शब्द कोणता? प्रोनाऊन. ठीक आहे, यांना दोन मुली आहे. मोठी मुलगी जी आहे ती आहे ॲडजेक्टिव्ह. आता हिला वडिलाविषयी आणि भावाविषयी खूप प्रेम आहे. दुसरी मुलगी जी आहे ती आहे ॲडव्हर्ब, ती आपल्या आईच्या कामामध्ये मदत करते. या घरामध्ये एक पेट आहे, एक कुत्रा आहे. आपल्या मालकानं कोणती गोष्ट कधी कुठे कशी ठेवलेली आहे, इन आहे, ऑन आहे, ॲट आहे, इंटू आहे, बिहाइंड आहे, ओव्हर आहे, तर हे सगळं त्या कुत्र्याला माहीत असतं. प्रिपोजिशन नावाचा हा कुत्रा आहे. एक मांजर आहे, मांजरीचं नाव आहे कंजंक्शन. या सगळ्या फॅमिली मेंबर्सनी एकत्र राहावं म्हणून ती सगळ्यांना काय करते, एकत्र बांधण्याचं काम करते. दोन शब्द दोन वाक्यांना जोडणारा शब्द कंजंक्शन. आणि एक पॅरेट आहे, तो इंटरजेक्शनचं काम करतो. त्याला फक्त काही छोटे मोठे आणि काही लिमिटेड शब्द येतात. अरे बापरे, हुर्रा, चलो, अशा टाईपचे तो शब्द बोलतो. आणि तो काय करतो, फक्त तो जो पोपट आहे तो फक्त लक्ष वेधून घेण्याचं काम करतो. आणि यांना एक दत्तक पुत्र पण आहे.
तो म्हणजे आर्टिकल. सोप्या पद्धतीने यांची ओळख सांगितलेली आहे. अशा प्रकारचे लेक्चर लेसन ऑफकोर्स आपल्या यूट्यूबवरती पण येणार आहे, पण बॅचमध्ये तुम्हाला फुल फ्लेज तुम्हाला लेसन मिळणार आहे. त्यासोबत तुम्हाला शब्दसंग्रह आहे, सिनोनिम आहे, अँटोनिम आहे, one word substitution, idioms and phrases हे सगळे आपण करून घेणार आहोत. सिनोनिम अँड अँटोनिम आपण जवळपास हजार करून घेणार आहोत. वन वर्ड सबस्टिट्यूशन दोनशे आपण करून घेणार आहोत. इडियम्स आणि फ्रेजेस आपण पाचशे करून घेणार आहोत, जेणेकरून याच्या अवांतर याच्या बाहेर तुम्हाला काहीही येणार नाही. कॉम्प्रिहेन्शन कॉम्प्रिहेन्शन आणि पॅसेज आपण हे करून घेणार आहोत. त्यामध्ये मेन आयडिया, सपोर्टिंग डिटेल वगैरे काय जे आहेत तर हे सगळं आपण लाईव्हमध्ये आपण करून घेणार आहोत. आता तिसरा जो आहे तो आहे सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञानमध्ये तुम्हाला इतिहास पाहायचा आहे, भारताचा स्वातंत्र्याचा संग्राम पाहायचा आहे. इतिहास म्हणजे तुम्हाला फार अँशियंट प्राचीन इतिहास पाहायची गरज नाही, फक्त भारताचा स्वातंत्र्य संग्राम आणि महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना तुम्हाला पाहायच्या आहे. भूगोलमध्ये भारताचा भूगोल, महाराष्ट्राचाही भूगोल असेल त्यामध्ये आणि महाराष्ट्राचाही इतिहास असेल, नद्या, पर्वत, हवामान हे विचारलं जाणार त्यामध्ये. राजकारणामध्ये भारतीय राज्यघटना, संसद, पंचायती राजव्यवस्था यांचे जे टॉपिक्स आहेत तर हे तुम्हाला विशेष करून कव्हर करावं लागणार आहे. सध्याच्या घडामोडी ज्या आहेत करंट अफेअरमध्ये राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती काय काय नवीन बातम्या आहेत, then पुरस्कार कोणाला मिळालेले आहेत किंवा क्रीडा जगतामध्ये काय विविध हालचाली झालेल्या आहेत किंवा क्रीडा या याच्याशी रिलेटेड नवीन नवीन काय उपक्रम आहेत की नाही, तर हे सगळं यामध्ये विचारलं जात असतं. Then चौथा महत्त्वाचा मुद्दा जो आहे, सिलेबस आहे, जो सब्जेक्ट आहे तो आहे बुद्धिमत्ता आणि अंकगणित, रिझनिंग अँड मॅथ. आता यामध्ये तुम्हाला काय शिकवलं जाणार, सांख्यिकी, सरासरी, टक्केवारी, अनुपात आणि प्रमाण हे सगळं यामध्ये असणार आहे. याचा अभ्यास करायला पाहिजे. गणितीय संकल्पना आहे यामध्ये साधे आणि चक्रवाढ व्याज, नफा तोटा, वेळ, काम आणि वेग आणि अंतर हे या प्रकारचे काही प्रश्न तुम्हाला यामध्ये असणार आहे. Then रिझनिंगमध्ये तुम्हाला कोडिंग, डिकोडिंग असणार आहे, ॲनॉलॉजी आहे, सिरीज पूर्ण करा, मालिका पूर्ण करा, जसं की तीन तीन सहा नऊ बारा आणि पुढचा अंक काय तुम्हाला ते विचारतील, तर मग ती सिरीजमध्ये काय अंक पुढचा पंधरा येईल, अशा अशा प्रकारचे काय प्रश्न असतात. Then रक्तसंबंध आहे, रिलेशन तुम्हाला कोणाचं कसं काढायचं हे देखील यामध्ये रिझनिंगमध्ये असतं. तर अशा प्रकारचं बुद्धिमत्ता या या विषयावर देखील तुम्हाला किती पन्नास मार्क असणार आहे आणि पंचवीस प्रश्न असणार आहे. आता इंग्रजी विषयाचा अभ्यासक्रम आपल्याला कसा कसा करायचा आहे किंवा इंग्रजी विषयावरती काय काय पॉसिबली तुम्हाला प्रश्न येऊ शकतात, किती मार्कासाठी ते पाहूयात. बघा आता पार्ट्स ऑफ स्पीचवरती तुम्हाला चार ते पाच प्रश्न येणार, टेन्सवरती तुम्हाला तीन ते चार प्रश्न येतील, आर्टिकलवरती तुम्हाला एक ते दोन प्रश्न येतील, प्रिपोजिशनवरती दोन ते तीन प्रश्न येतील. म्हणजे तुम्हाला टेन्स आणि पार्ट्स ऑफ स्पीचमध्ये तुम्हाला हे जवळपास चार आणि तीन सात आठ नऊ दहा दहा प्रश्न तुम्हाला टेन्स आणि पार्ट्स ऑफ स्पीचवरतीच येणार आहे.
तर आपण अगदी म्हणजे तुमचं इंग्लिश झिरो जरी असेल, अगदी दहावी आणि बारावी तुमची झाली आणि काही गॅप जरी असला तरी तुम्ही झिरोपासून इंग्लिश ग्रामरची तयारी करू शकता आणि तीन महिन्यामध्ये तुमचं हे जे पद आहे हे मिळू शकता अनडाऊटेडली. आपण यामध्ये सिनोनिम्स आणि अँटोनिम्स पण घेणार आहे. सिनोनिम्स आणि अँटोनिम्सवरती तुम्हाला चार ते पाच प्रश्न येतील. वन वर्ड सबस्टिट्यूशन सिनोनिम्सचाच एक भाग आहे. थोडंसं वाक्यांचा जो गुच्छा आहे तो थोडासा मोठा असतो आणि त्या एका वर्डने त्यांना काय करायचं असतं, डिनोट करायचं असतं. वन वर्ड सबस्टिट्यूशन दोन ते तीन प्रश्न येतील याच्यावरती. इडियम्स आणि फ्रेजेस मनीवरती सुद्धा दोन ते तीन प्रश्न येतील. सेंटेन्स करेक्शन तुम्हाला दोन ते तीन येतील आणि fill in the blanks cloze test ज्याला म्हटलं तरी चालेल दोन ते तीन येतील. आणि कॉम्प्रिहेन्शन पॅसेजवरती तुम्हाला तीन ते पाच प्रश्न अपेक्षित आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला हे पंचवीस प्रश्न पन्नास मार्कासाठी येणार आहे. तर त्याची तयारी आतापासूनच आपल्याला सुरू करायची आहे. पहिला एक महिन्यामध्ये आपण काय करणार आहोत, ग्रामर आणि व्होकॅब्युलरीवरती खूप फोकस करणार आहोत. पहिल्या आठवड्यामध्ये पार्ट ऑफ स्पीच आणि डेलीच्या दहा व्होकॅब्युलरी असणार आहे. Then tense आणि इडियम्स दुसरा आठवडा आपण करणार आहोत. तिसऱ्या हप्त्यामध्ये आपण प्रिपोजिशन आणि आर्टिकल करणार आहोत. Then one word substitution तिसऱ्या वीकमध्ये होईल. चौथ्या वीकमध्ये सेंटेन्स करेक्शन आणि फिल इन the blanks असा एक महिन्याचा हा सिलेबस झाला. दुसऱ्या महिन्यामध्ये आपण करणार आहोत कॉम्प्रिहेन्शन, कॉम्प्रिहेन्शनची प्रॅक्टिस आणि ग्रामरचं रिव्हिजन करणार आहोत. Then mixed practice करणार आहोत आणि टॉपिक टेस्ट नंतर तुमच्या या आठव्या सहाव्या वीकमध्ये होतील. सातव्या वीकपासून तुमची फुल लेंथ मॉक टेस्ट होईल आणि फायनल रिव्हिजन आणि कॉन्फिडन्स प्रॅक्टिस तुमची होईल. असा हा आठ हप्त्यांचा हा जो आहे हा अभ्यासक्रम आहे. दोन महिन्याचा हा काय आहे अभ्यासक्रम आहे. आता मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक जे आहे तर ते काय आहे, तर parts of speech. Part of speech सर्वात बेसिक भगवद्गीतेप्रमाणे समजून घ्यायचं आहे. बायबल म्हणा तुम्ही, कुराण म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा, पण तुम्हाला ते सगळं पाणी करून प्यायचं आहे. आपण ते सोबत करणार आहोत, मी तुमच्या सोबत आहे. प्रत्येक कन्सेप्ट तुम्हाला सोपी करून सांगणार आहे. व्होकॅब्युलरी आपण पाहणार आहोत. सिनोनिम्स आणि अँटोनिम्स हे दर परीक्षेला विचारले जातात. टेन्स आणि प्रिपोजिशन हे इंग्लिशमध्ये क्लॅरिटी यावी म्हणून टेन्स आणि प्रिपोजिशन प्रिपोजिशनवरती हमखास प्रश्न विचारले जातात. आतापर्यंत कोणकोणते प्रश्न विचारले गेलेले आहेत बाकीच्या इतर परीक्षेमध्ये सगळ्यांचं आपण अनालिसिस करून आपण काय करणार आहे, पक्की तयारी करून घेणार आहोत. कॉम्प्रिहेन्शन आणि एरर डिटेक्शन, स्कोअर बुस्टिंगच्या या ज्या गोष्टी आहेत तर या आपण थरली आपण काय करून घेणार आहोत, प्रॅक्टिस करणार आहोत. लक्षात ठेवा, जास्त अभ्यास नको, आपल्याला फक्त काय करायचं आहे, योग्य अभ्यास करायचा. मी सांगेल तेवढाच अभ्यास जरी केला तरीही खूप झालं. ठीक आहे. आता तुम्हाला रोज कमीत कमी एक तास जो आहे तर तो सपोर्ट स्टडी करायचा आहे.
Support study. Support study म्हणजे काय की एक तास तुम्हाला डेली आपल्या ॲप्लिकेशनमध्ये स्पेंड करायचा आहे आणि एक तास तुम्हाला सेल्फ स्टडी करायची आहे. सेल्फ स्टडी इंग्लिशसाठी दीड ते दोन तास खूप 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 गरजेचे आहे. म्हणजे एक तास तुम्ही सपोर्ट स्टडीसाठी द्या, मी काय शिकवतोय तुम्हाला, किंवा जरुरी नाही की मीच काय शिकवतो, तुम्ही कुठल्याही शिक्षकांकडून शिकू शकता, पण एक तास तुम्हाला स काय म्हणता येईल की सपोर्ट स्टडीसाठी तुम्हाला द्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला सेल्फ स्टडी करायची आहे. तुमचं सिलेक्शन सपोर्ट स्टडीवरती बिलकुल डिपेंड नसतं, तुमचं सिलेक्शन हे सेल्फ स्टडीवरच डिपेंड आहे. म्हणून सेल्फ स्टडी तुम्हाला खूप गरजेचे आहे. पंचवीस प्रश्न पन्नास मार्क तुमच्या निवडीसाठी निर्णायक ठरणार आहे. इंग्रजी हा निर्णायक विषय आहे, ग्रामर हा मित्र आहे आणि व्होकॅब्युलरी तुमचं ह्या लढाईतलं शस्त्र आहे. दररोज एक तास इंग्लिशला दिला आणि एक ते दीड तास म्हणजे सेल्फ स्टडीच्या व्यतिरिक्त सेल्फ स्टडी तुम्हाला त्यामध्ये ॲड करायची नाही, तर नोकरी तुमची नक्की आहे. हे शाश्वत सत्य आहे. म्हणून यासाठी आपण ही जी बॅच आहे ही लॉन्च केलेली आहे. ही बॅचची फीस फक्त नऊ रुपये आहे, याची फीस फोर नाईन्टी नाईन देखील होऊ शकते. तर त्यामुळे तुम्ही याची काळजी घ्या, लवकरात लवकर बॅच जॉईन करा. And yes, this is all for this video. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्हाला या कोर्सविषयी जर अधिक माहिती हवी असेल तर मी तुमच्यासाठी एक नंबर देतो मी, सत्तर सहासष्ट एकशे पंचावन्न तीनशे पंचावन्न. ठीक आहे, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, मेसेजही करू शकता आणि ॲप्लिकेशन डाउनलोड करा. E Swayam English नावाचं आपलं ॲप्लिकेशन आहे. गुगल प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर अगोदरचे तुम्हाला दोन तीन डेमो लेक्चर्स पण दिसतील, नंतर तुम्ही कन्सिडर करू शकता की हा कोर्स तुमच्यासाठी बेस्ट आहे की नाही. All right, this is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, bye.